एवढं तेवढं म्हणून राव डायलॉग.
आला वाला गेला वाला वाहून गेला खलवा, पाणी आलवा पाणी जिलवा, कस बदा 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 गोली गत एचक्यू आलक्यू झलकी बुक्की टिंगून. बायको, कंगवा कुठे? तेलाची बाटली कुठे? मला जायचंय बाय.
आसन की तिथं बघताय ना का? का सगळं हातातच आणून द्यायचंय?
गावा नाही कुठे ठेवलंय काय माहित तू.
नीट डोळे असल्यासारखं बघा की जरा.
अक्की बघितलं का पटाव ह्याच्या दिसा नाही कुठं.
नीट बघितल्यावर सापडत असतंय, बघा नीट.
ए बायको, माझ्या KTM ची चावी कुठे ठेवली तू?
काय KTM? काय मी गाडी चालवते काय मला विचारायला? बघताय ना का तिथं झोपताना काढून हे ठेवता तिथं.
सांग कानकेने कुठे ठेवली, मला जायचंय बाहेर.
तिथं झोपताना काढून ठेवले असेल की बघा आतमध्ये जाऊन घरात.
आता तू का मी ठेवतो, सारखी तुझ घेते चावी.
हा, मीच गाडी चालवते नाही का?
मग
काय मग, जा आतमध्ये बघा कुठे आहे ती.
कुठे ठेवली काय माहित.
ए,
बायको, मी चाललोय.
कुठं?
मला काम आहे वाईच.
काय काम आहे?
जायचंय, फॅन लोकांना भेटायला चाललोय मी.
काय?
फॅन लोकांना.
कुठं?
चाललोय गावात.
गावात? मला पण यायचंय.
तुझं काय काम आहे गावात?
काय काम आहे माझं? आणि घरातला किराणा संपलाय, सामान ते चिठ्ठी चिठ्ठी करून ठेवली मी, यायचंय मला.
हा? नाही, मला जायचंय बाहेर, जा. नाही.
नाही काय नाही, खायला काय लागल? खायला काय खाणार?
नाही.
आ घरात काय सामान असलं खाणार काय? फॅन लोकांनीच पोट भरणार आहे का?
हा, फॅन लोक माझी जिगर आहेत, ज्या नाही मेरी.
जिगर आहे का? हे काय सांगायचं ना मला यायचं तर चावी बिवी काय देणार?
ठेवती का गप चावी का मार खायचंय तुला?
काय? हा, मार खायचाय तुला. बघा बरं हात लावून.
लक लय जॅक आणू मग फटकून गोले गत, मग जॅक नको आणू तू.
जॅक नाही हाणणार? फटकवीन.
कानकन ठेव चावी.
चावी बिवी भेटणार नाही.
चावी लाव गोले गत.
मला यायचंय म्हटलं ना.
कानकन लाव, मला जायचंय.
ते तसलं तोंडन ते करून तसलं मला बोलायचं नाही, सांगते कळलं ना? ते तसल्या झाक्या तुमच्या काय असतात ना ते बाहेर हाणायच्या, माझ्याजवळ नाही शहाणपणा करायचा.
लाव. अगं लाव म्हणले ना किती वेळ लाव म्हणले.
काय लाव म्हणले ना, नाही देणार चावी बी. यायचंय मला, ते मला माझे मेकअपचं सामान बी आणायचंय, माझी पावडर संपली, लिपस्टिक संपली.
जॅके आणायला लागली की नटापटा करायला आलोय व्हय मी तुझ्यापाशी आता.
आणि मग मला आता नटपटा करायला मला लागत नाही का?
तसलं नाही जॅके आणायचं बायन.
लग्नाच्या अगोदर कळलं नाही का? आ काय?
तसं नाही. दे चल लाव चावी, जाऊ दे मग.
काय तसं नाही? काय गावच्या पाटलाला घेऊन जाऊ काय मग घरातलं सामान आणायला?
जा तुझं पाय पाय जा, नाही तर काय बी कर तिकडं, तुझं पाय मोडून मी हातात तुझ्या, जा दे चावी चल.
मी जाऊ देणार नाही, चावी भेटणारच नाही ना पण.
अरे जायचंय, माझी फॅन लोक किती वाट बघतात.
काय जायचंय? हा, घरातलं सामान संपलं आणि भूक लागली असं वरतोंड करायचं, भो भो करायचं, मग पोट भरण.
दे चल, जाऊ दे.
मला पण यायचंय.
तुझं काय काम आहे गावात?
काय काम आहे म्हणजे? मला काही काम नाहीत का? घरातलं सामान आणायचंय, किराणा आणायचा आहे. हा, आहे का लक्ष तुमचं?
नाही, पाय पाय ये मग.
पाय पाय बिपाय नाही, मला यायचंय गाडीवर. गाडी असून मी कशी पाय पाय जाईन?
पाय पाय ये.
नाही नाही, पाय पाय बिपाय काय नाही तसलं, मला पण यायचंय. नाही तर कुठे ते जाऊ बी देणार नाही.
चल जाऊ दे, चावी लाव गाडीला, जा आवड तुझं.
हा, मी आवरून येते तवर काय चावी बी भेटत नाही.
चावी लाव गप.
चावी नाही, मी आवरून येणार तेव्हा चावी देणार.
जा जा.
मी काय एवढी येडी नाही.
आधी ये आणि चावी लावून जा आधी.
जा आधी.
जा का?
येते आवरून सांगते.
हा जा.
हा, बसा तसंच गाडीवर ताटून.
जॅकी आणते. ए झालं काय? चल कानकेने, मला काम आहे तिथं, माझी फॅन लोक येऊन थांबलेत.
आले की, थांबा जरा.
ओरे काना काना जायचे जायचे.
थांबा जरा, आले. नुसती माणसाला घाई असती. भाऊ लक्ष ठेवा, घर उघडे. हा.
दे चावी.
ठीक आहे. पाडसान बिडसान मला दा, नीट चालवा. चल आता.
पायदल नाही तर पलचीन डोक्यावर.
मग नीट चालवणार ना गाडी पण?
आपट्टो मध्ये कुठेतरी नेतो.
हा, आपटतो मध्ये. होती का चालू?
आता काय माहित तुझ्या मला.
हा, माझ्यामुळं.
तू आमच्या गाडीला लागली वाटत.
आता लागली म्हणजे?
चालूच व्हाय ना.
बरं झालं, असंच पाहिजे. करा चालू नीट. आता कशी काय चालू झाली?
अगं ती गाल पाडलेली.
हा बर, पाडसान बर का मला.
चल हा, तुला तिकडे नेऊन आपटतो खाऊन.
हा, सांगन ना मग.
गोलीगत.
गोलीगत. सावकाश. कुठं थांबायचंय? थांबा थांबा, इथं मला जाऊन यायचं जरा. इथंच थांबा ना, पैसे घेऊन यायचे मला इथून एका बाईकडून. थांबा इथंच, मी आले.
सूरज भाऊ दिसतोय लागा इथं.
हा
थांबव थांबव थांबव, गाडी थांबव, गाडी थांबव.
सौरभ भाऊ इकडे कोणकडे?
आलतो असंच बायकोला घेऊन.
कुठं चाललात?
तिथं काम होतं ना.
एक व्हिडिओ घेणार आहोत तुमचा, ते डायलॉग आहे ना.
आलं गे की बाबा, तुमच्यासाठी काय पण, माझ्या फॅन लोकांसाठी काय पण, जान बी आजेल गोलीगत.
हॅल मन गाणं मग काय.
तू ग दिलाची गलानी माझा प्रेम आहे सच्चा, नको देऊ धोका गोलीगत, ऐक ना ग बच्चा. बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया, अग बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया, आणि गोलीगत प्रेमला आणि तुझ्या झालया. माझा पॅटर्नच बाली माझी वेगळी साधा, मला म्हणते गोलीगत माझा काम नाही साधा.
डाकू मेला पण पिक्चर फक्त सूरज चव्हाणनेच खाल्लाच केलाय. लय बेकार लय बेकार. बुक्की टिंगूला आणतो मार्केट गाजवायला आणि पुलीला लाजवायला. फक्त सूरज चव्हाणच्या नजले तर दमेतक लाजली बघ असली. दिसायला लय बोली तू पण बंदूकची गोली. चल सगळ्यांच्या हातवरती कटली तर कटली, सूरज चव्हाणच पटली.
ए नंबर वन हा
येस क्यू आल क्यू झेल क्यू.
लयच भारी लागा.
कसे?
कुंकड निघालाय तू आता लका?
चाललंय, बायको आलती इथे.
लयच आनंद दिसतोय आज गडी.
मग काय?
जोडीन चालला काय फिरायला कुठं?
हा.
कुठं?
सूरज भाऊ तेवढी एक बुक्की टिंगुळ एवढं तेवढं म्हणून राव डायलॉग.
आला वाला गेला वाला वाहून गेला खलवा, पाणी आलवा पाणी जिलवा. कस बदा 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 गोली गात एस क्यू आल क्यू झलके बुक्की टिंगुल. कस बदा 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 गोली गात एस क्यू आल क्यू झलके बुक्की टिंगुल. चला बाय बाय, भेटू परत गोली.
एकच नंबर. ओके.
ये गावात.
येतो येतो. हा चल. ही बायको याय ना डोक्यात गेली की एका ठोक्यात जाईन सोलत चव्हाणच्या. किती लांब किती टाइम लावला ग?
काय काम असतात माणसांचे.
इतके काम असतात का?
आणि मग आता काही गेले गेले लगेच म्हणता येत बाई द्या पैसे म्हणून.
कानकेने घेत जा. मग कशाला देते माणसांना मोकर?
काय कणकण देते म्हणजे आता दिले मग काय झालं? बोलावं लागतंय बायांना, थोडं बसावं लागतंय.
लय डोक्यात गेली, डोक्याच्या बाहेर जाऊ नको एवढं खरं बायको.
काय झालं? काय केलं मी डोक्यात जायला?
इथं फॅन लोक येऊन गेले माझी, म्हणले सूरज चव्हाण इतका मोठा आहे आणि तुझी बायको तुला किंमत द्या.
असे म्हणले होय?
मग
त्यांना कोणी सांगितलं मी लय भांडते म्हणून?
लय भांडते आता त्यांनाच माहिती आहे अख्ख्यांना.
असं होय?
मग
मग लय नका तुम्ही हे करू, उगाच लय तापायला लागले. चला उशीर व्हायला लागला.
ये चालत आता.
काय या चालत?
नको डोकं फिरू.
आणि गाडी कशाला आणली? चालत ते म्हणजे काय इथं भांडणं करायचेत काय?
भांड करायचं किती टाइम लावला असेल? इतका टाइम लावतेत का?
इतका टाइम लावतात का? लागला टाइम.
इतकं नाही टाइम लावायचं.
आता चला उगाच. जाऊ द्या.
चल बस.
काय माणसाच्या कुठे नादी लागायचे? होती का चालू?
तू बसल्यावर ती चालूच व्हाय नाही.
हा नाही तर काय मीच बंद पाडली नाही का?
तूच लागली गाडीच्या पनवती माग आमच्या.
पनवती आधी कळत नव्हतं लग्नाच्या आधी पनवती का काय? लग्न करायला आले बरं गुलू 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 माझ्या घरापर्यंत.
ज्या आणायला लागली तुझ्या मला गाडी बी चालू आहे नाही.
काय बघा ते पटकन, एवढं ऊन झालंय म्हातारं डोकं तापलंय.
हा.
दुखायला
डोकं तापू दे नाही तर तिकडे जा.
तुम्ही करा पटकन चालू.
होय नाही.
काय गाडी आहे आणि कुठं तर मला फिरायला जायचंय आणि असली गाडी जावं घेऊन जायचं होतं फिरायला आणि फॅन लोकांमध्ये जायचंय.
काय रे तू पनवती लागली माझ्या गाडीला.
तुम्हाला नीट सांगते पनवती म्हणू नका, कळलं ना? लय नाही लाडात यायचं.
जा.
काय जा?
चालत जा. होय नाही.
लय झालं चालत जा चालत जा, मागापासून नुसतं ऐकूनच घेते नाटक.
चालू आहे नाही, जा चालत.
काय मोल करीन का मी ढकल हे कर ते कर, घरून आले म्हणलं जाता येईन पटकन गाडीवर तर.
अगं माझी फॅन माझ्या काळजाचा तुकडा आहे दिला.
तुमच्या फॅन काळजाचा तुकडा आणि बायको काय नाही का?
नाही काय, जा तू निघ.
काय जा तू निघ.
डोकं नको फिरवू आता.
हा, डोकं नको फिरू.
सुरज सावंतच्या डोक्यात जाऊ नको, किती वाले सांगू तुला फटक्यात जाशील.
हा, फटक्यात जाशील तेवढं डायलॉग दिसते बोलाय द्यावा वरतोंड करून.
गप, धोका देऊन जाय ना आता, नको माग लागू.
मीच धोका देऊन जाते. मीच देणार आहे.
हा, जा. जा.
हा, जा, देणार आहे.
बघतो मी कशी धोका देते.
आणि दिल्यावर?
हा, जा.
काय जा?
जा, डोकं नको खाऊ.
असं बोलल्यावर कोण राहणार नाही, कोणती बायको नाही राहणार असं बोलल्यावर.
जा, सासल्याला सांग नाही तर सासूला सांग, मला नाही काय करायचं त्यांचं.
निघ निघ म्हणल्यावर. बघायचं का?
हा, जा.
उगाच लय ना लय नका वरतोंड करून बोलू, परत कळतंय सगळ्यांसमोर आल्यावर खाली मान घालून परत नाही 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 म्हणायचं.
जा. जा जा आम्ही नाही तसलं, जा.
काय आम्ही नाही तसलं?
काय बघती गे?
काय बघती ग? काय काय बघती ग?
तोंड हानीन.
तोंड हाणीन नाही, तोंड हाणीन.
एका बुक्कीत.
धोका दिल्यावर कळन, बुक्कीट टिंगुळ बुक्कीट धोका मग.
हा, जा निघ चल पहिली फुलचचे. सीधी बात नो बकवास, गोलीगत निघायचं पहिली फुलचचे.
खरं काय?
हा, लोको ज्याला सबर करो, निघायचं बघायचं.
ते डायलॉग मी सांगते, माझ्यासमोर शानपणा करायचा ना, ते शानपती बाहेर दाखवायची.
बुक्की टिंगूला आणि गोलीगत धोका देईन मग. हा, एचके वाळके जलके लय बेकार आहे, लय बेकार. जा चल निघ पहिली फुलचचे.
तेवढंच येतंय. तेवढंच येतंय लय नका ते तसलं माझ्यासमोर नाटक करू.
आल जा. मागाची टाइम लावला त्या बायकल जाऊन, आता माझ्या माग लागली का डोक्याच्या?
काय ते लय मागाशी म्हणता येत होतं चल लवकर चल लवकर, किती उशीर लावला आणि आता गाडी होती का चालू? हा?
जा तू पण वती लागली माझ्या गाडीला, ह्या तुझ्या समोर डोकं आपटून गेली या गाडीन तू.
घ्या आपटून घ्या.
जा.
घ्या. काय जा?
लागली माग माझ्या, सारखीच माग लागते.
मी माग लागले का?
मग
काय माग लागले? स्वतः माझ्या माग लागले.
तुझ्या माग कोण लागले? जा.
बघा लय वेळा झालं जात.
असं कितीतरी आपल्या माग फुल आहेत.
हा बरं, लागू द्या.
आपला पॅटर्नच यागलाय म्हणल्या होणारच ना पोली फिदा.
बरोबर, बघू किती पोरी फिदा.
असं हवात ओलावतो आपण गोले ग. चल सगळ्यांच्या हात वरती ये.
तुम्हाला सांगते मी, कळलं ना? नाटक करायला लागले इथे माझ्यासमोर.
हा, जा निघ चल पहिली फुल.
बघू परत या तुम्ही फक्त माझ्याकडे बोलायला.
ए जा. काय गाडील झाले ही पनवती लागली बायको, जाऊ दे चल. बायकोनी दिला धोका, तू तरी नको देऊ बच्चा धोका, असं नको करू माझ्या बच्चा. चालू हो एकदा, तुला काय तरी खायला चालतो. चल चल ग चल गोली ग. चल.
नमस्कार
मित्रांनो, तुम्ही आजचा आमचा व्हिडिओ पाहिलाच असेल. थोडासा कॉमेडी, थोडीशी भांडणं आणि असेच इथून पुढं तुफानी भांडणं आणि कॉमेडी पण भांडणं सूरज चव्हाण सोबत पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर. आवडण्याचा तर प्रश्न नाहीच आहे हो, सूरज चव्हाण असला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ तर आवडणारच आहे. त्याच्यामुळं लाईक बघायच्या अगोदरच लाईक करा, मी तर म्हणते लाईक करा, शेअर करा आणि काय करा,
लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तर हसले बघ तर लाईक करा नाही सांगा भावानं, लाईक करा गोलीगत मला किती पोले अशा गोलीगत ओलावतो हव्यात सांगा तिला. पृथ्वीवर लाच करतो नाही सूरज चव्हाण देगा नाही का नाही
म्हणजे अशा मला पण उडवणार काय?
हा चल पहिली बोलतो ते गोलीगत एसके वाल
बघा सूरज चव्हाण, धन्यवाद.
आबाली.